सांगली एक व दोन मार्च दोन हजार पंचवीस डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे यांच्या सांगली परिसरातील विलिंग्डन महाविद्यालय, चिंतामणराव व्यापार महाविद्यालय, श्री कांतीलाल पुरुषोत्तमदास शहा प्रशाला व डॉक्टर्स ड्रामा ग्रुप सांगली यांच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने दिनांक एक व दोन मार्च रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह येथे नाट्य महोत्सव साजरा होणार आहे. नाट्य महोत्सवाच्या उद्घाटन समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉक्टर सुहास जोशी व डॉक्टर रोहन ठाणेदार उपस्थित राहणार आहेत. तसेच दोन मार्च रोजी प्रमुख उपस्थिती म्हणून doctor Mohan Patil, doctor Prashant Ghodke, doctor Shirish Kale, doctor Rekha Patil उपस्थित राहणार आहेत. शनिवार दिनांक एक मार्च रोजी दुपारी दोन वाजता विलिंग्डन महाविद्यालय उंच माझा झोका ही शैलेश गोज मंगुडे लिखित आणि श्री धीरज पलसे दिग्दर्शित एकांकिका सादर होणार आहे. याची निर्मिती प्रमुख डॉक्टर विश्वास लोमटे आहेत. एकांकिकेत वैष्णवी अंबर्गी, प्रज्ञा होसमनी, ओंकार वैद्य हे कलाकार असून पार्श्वसंगीत प्रफुल्ल रत्ने, प्रकाश योजना आर्यन व्हनक व्हनकडे, रंगव्यवस्था मंजुनाथ उगार, नेपथ्य महेश पाटील करणार आहेत. चिंतामणराव व्यापार महाविद्यालय यांची मानस ही ऋषिकेश तुराई लिखित श्री मयुरेश बडवे दिग्दर्शित एकांकिका सादर होणार आहे. त्याची निर्मिती प्रमुख प्राचार्य डॉक्टर शार्दूल ठाकूर आहेत. यात रोनक सरनोबत, मनोजा हुद्दार, अन्विता कुलकर्णी, स्वरा जोग हे कलाकार आहेत. पार्श्वसंगीत पुष्कर कानेटकर, प्रकाश योजना वरद जाधव, रंगमंच व्यवस्था श्रेयश माने, नेपथ्य साईनाथ तेली, रंगभूषा व वेशभूषा तन्मयी जोशी, सृष्टी कार्यक्रम करंदीकर करणार आहेत. या दोन्ही दिवसात सादर होणाऱ्या या कलाकृतीचे निर्माते विलिंग्डन महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर विश्राम लोमटे आहेत. मराठी भाषेला अभिजात मराठीचा गौरव प्राप्त झाला, तिचा सन्मान म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे. हा नाट्य महोत्सव विष्णुदास भावे नाट्यगृह सांगली येथे संपन्न होत आहे. नाट्य महोत्सवाचे हे दुसरे वर्ष आहे. हा नाट्य महोत्सव विनामूल्य आहे. महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष डॉक्टर विश्राम लोमटे, प्रभारी प्राचार्य डॉक्टर साताप्पा सावंत, कला शाखेचे उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, शास्त्र शाखेचे उपप्राचार्य डॉक्टर एस आर कुंभार आणि सांस्कृतिक व मराठी विभाग प्रमुख डॉक्टर शीतल गोरडे पाटील यांनी सांगली परिसरातील शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी व सांगलीतील रसिक नाट्यप्रेमी यांना मोठ्या संख्येने नाट्य महोत्सवास उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे.
सर म्हटल्याप्रमाणे आमच्या कार्य
नमस्कार, मी डॉक्टर विश्राम लोमटे, अध्यक्ष, महाविद्यालय विकास समिती, विलिंग्डन महाविद्यालय, सांगली.
विलिंग्डन महाविद्यालय सांगलीतर्फे यावर्षी आम्ही नाट्यमहोत्सव साजरा करीत आहोत. मागच्याही वर्षी आम्ही हा नाट्यमहोत्सव साजरा केला होता. हे यावर्षी दुसरं वर्ष आहे. या अंतर्गत दिनांक एक मार्च रोजी भावे नाट्य मंदिर येथे तीन एकांकिका सादर केल्या जाणार आहेत. त्यात एक कांतीलाल शहा शाळेचं बालनाट्य आहे झेप नावाचं, विलिंग्डन महाविद्यालयाची उंच माझा झोका ही एकांकिका आहे आणि चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाची मानस नावाची एकांकिका आहे. तसेच दोन मार्च रोजी डॉक्टर्स ड्रामा असोसिएशनतर्फे विलिंग्डन महाविद्यालयाच्या नाट्यमहोत्सवामध्ये कैलासवासी वसंत कानिटकर लिखित, डॉक्टर विश्राम लोमटे दिग्दर्शित अखेरचा सवाल हे नाटक सादर केले जाणार आहे. हा कार्यक्रम भावे नाट्य मंदिर येथे दुपारी दोन वाजता सुरू होणार आहे आणि हा कार्यक्रम सर्व सांगलीकरांसाठी मोफत उपलब्ध आहे. तरी सर्व सांगलीकरांनी ही दोन्ही दोन्ही दिवस ह्या नाटकांचा आस्वाद घेण्यासाठी प्रचंड गर्दीनं उपस्थित राहावं आणि आमचाही उत्साह द्विगुणित करावा. धन्यवाद. दिनांक तीन रोजी विलिंग्डन महाविद्यालय परिसरातील निरनिराळ्या वास्तूंच्या विस्तारित बांधकामाचा उद्घाटन समारंभ आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय कार्यकारिणीचे सदस्य श्री भैयाजी जोशी उपस्थित राहणार आहेत. त्याचा सकाळी व्याख्यानाचा कार्यक्रम दहा वाजता वेलणकर हॉल, विलिंग्डन महाविद्यालय परिसर येथे होणार आहे आणि संध्याकाळी सहा वाजता सुद्धा त्यांचे शिक्षणविषयी सर्व सांगलीकरांसाठी प्रकट व्याख्यान आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमांसाठी सुद्धा सर्व सांगलीकरांनी प्रचंड संख्येनं उपस्थित राहावं. विलिंग्डन महाविद्यालयाचे माजी शिक्षक, माजी विद्यार्थी तसेच या महाविद्यालयाशी निरनिराळ्या कारणांना संपर्कात किंवा संबंधात असणाऱ्यांनी सकाळच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद. दिनांक तीन मार्चच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमंत शाहू छत्रपती महाराज खासदार हे असणार आहेत. तरी या कार्यक्रमाला आपण आवर्जून यावं. धन्यवाद.